नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या रामराई इथे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज रामराई इथे लोकसभेची मतदान चालू आहे आणि या दिवशी जवळपास पंचेचाळीस जण मतदान वंचित राहण्याचा इथं वेळ आलेली आहे. आपण बघू शकतात आपले अ, जोगेश्वरीचे ग्रामपंचायत सदस्य अ, बिरवाल सर, अ, काय सांगायला या संदर्भामध्ये, कारण हे जवळपास पंचेचाळीस जण हे झालेले आहे.
नमस्कार, मी किशोरमान सराम बिलवाल, ग्रामपंचायत मेंबर, रामराई रामराईवाडी. विषय असा आहे, आमच्या गावातील पंचेचाळीस लोकांचे मतदान यादीतून नावं इलेक्शन कमिशनने कमी केलेले आहे. हे लोक हयात असताना त्यांचा मतदानाचा अधिकार इलेक्शन कमिशनने कोणत्या आधारावर हिरावून घेतला? ज्या अधिकाऱ्यांनी हे नावं कमी केले त्या अधिकाऱ्यावर निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरा विषय असा, जर समजा असे जर मतदानातून नावं जर कमी होत असतील तर उचित जो चांगला उमेदवार आहे त्याला निवडून देणं किती कठीण होईल, अशी सगळ्या गावकऱ्यांची मागणी आहे का आम्हाला मतदान करण्याचं साहेबांनी इथल्या बूथवाल्याला, आपल्या इथल्या जो ऑफिसर आहे त्यांना आदेशित करावं आणि आम्हाला मतदान करण्यात देण्यात यावं.
अ, या संदर्भात तहसीलदाराला तुम्ही अ, निवेदन दिलं का?
तहसीलदार साहेबांना गेलेल्या एकोणतीस तारखेला मी निवेदन दिलं होतं. साहेब म्हणे ते कम्प्युटरमध्ये काहीतरी ॲपमध्ये फॉल्ट असल्यामुळं ते नाव डिलीट झाले. पण डिलीट झाले एवढा भोंगळ कारभार, तिथले अधिकारी काय दारू पिऊन काम करतात का? हे किती मोठा अन्याय आहे मतदारावर, याच्यावर निश्चितपणे काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
अ, आपण बघतात आपल्या सोबत आहे, अ, काय सांगाल तुम्ही मतदार वंचित राहता?
गावामधील जे असे ज्येष्ठ नागरिक जरा समजा याच्यापासून वंचित जर राहिले तर चुकीच्या उमेदवारांना निवडून येण्याची फार दाट शक्यता आहे.
अ, आपण बघू शकता जवळपास पंचेचाळीस मतदार इथं वंचित राहण्याची शक्यता आहे. अ, काय सांगाल?
शाखा प्रमुख शिवसेना मी मच्छिंदर जाधव यांना जाणून बुजून असं केलेलं आहे की आम्हाला मतदान करून दिलं नाही आणि यांचं जाणून बुजून दावा आहे ह्यो.
वन कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है।
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
अ, आपल्या सोबत आहे अ, माजी ग्रामपंचायत सदस्य महाराज, काय सांगाल?
काय झालं माहिती आहे का, आज जरा ग्रामपंचायत सदस्याचंच यादीमध्ये नाव नाही तर मग या अधिकाऱ्याचा अं, चाल ढकलपणा ह्यो निदर्शनात येत आहे. तरी या ज्या आज कोणी अधिकारी या कामावर असन त्याला निलंबित करून आणि या लोकांना म मतदानाचा अधिकार आजच्या डेटला करण्याचा एखादा अधिकारी पाठवून त्यांना त्यांचा हक्क बजावण्याचा अधिकार द्यावा ही प्रशासनाला आम्ही विनंती करतो.
अ, आपण बघू शकतो जर आम- लोकसभेमध्ये अ, पूर्ण देशाचं मतदान आहे आणि या मतदानामध्ये जर सामान्य नागरिकाला मतदानाचा अधिकार प्राप्त झाला नाही तर म्हणजे हयात असून त्यांना मतदान करता येत नाही, तर याचे कोण अ, दखल घेण्यासंदर्भात अ, माननीय तहसीलदार यांचीच आपण विचारणा करणार आहोत. पात्रा संभाजीनगर D P Wagh, super Maharashtra news channel.
Hello.
Jai Hind sir, D P Wagh बोलतो, पत्रकार वाळूज.
हं, हा बोला ना, बोला ना.
सर, ते रामराई गावामध्ये जवळपास सत्तर जण वंचित आहे मतदानापासून.
हा हा.
अ, त्यांच्या नाव यादीत आहे, अ, पण ते डेट दाखवतं नाव, त्याला मतदान करता येईना सर.
अच्छा.
हा, तर त्यांच्या ग्रामपंचायत सदस्य पहा बिलवार म्हणून त्यांनी तुम्हाला पत्र पण दिलं होतं तहसील कार्यालयामध्ये.
हं, हं. हं, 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 हं.
तर सर वंचित काय करते त्यांना आता जवळपास सत्तर जण पाहिजे सगळे जमेले.
नाही, ते ज्यांचं नाव नाही ना मतदार यादीला किंवा किंवा मयत म्हणून आलेले आहेत, त्यांना नाही करता येत मतदान.
हा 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 ना सर, मग आता ते कसं करते त्यामध्ये?
आम्हाला आम्हाला पंधरा एप्रिल पर्यंत नव्यानं नाव टाकायची होती संधी, त्यावेळेपर्यंत यांनी सांगितलं नाही कोणीच, नाही तर आम्ही ऍड केले असते नाव.
हा हा
आता ते कोणाची चूक झाली तो नंतर पाहू, परंतु आज नाही करता येत मतदान.
हो, बरं बरं चालतं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.